यंदाच्या वार्षिक अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एका विषयाचा अगदी ओझरता उल्लेख केला. त्यावर फारशी चर्चा माध्यमांनी सुद्धा घडवून आणली नाही. तो विषय म्हणजे शासकीय पातळीवर तृणधान्य उत्पादनाला देशभरात प्रोत्साहन देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. यावर्षी युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीमध्ये एक ठराव पास करण्यात आला. त्याप्रमाणे 2023 हे वर्ष संयुक्त राष्ट्रानं इयर ऑफ मिलेट्स म्हणून घोषित केलं आहे. त्याला अनुसरूनच भारत आता येत्या काळात मिलेट्स म्हणजेच तृणधान्य उत्पादन आणि संशोधन यावर भर देणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. त्यानिमित्तानं आपल्या भारतामध्ये राहणाऱ्या गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांसाठी तृणधान्य का महत्त्वाची आहेत आणि सरकारनं त्याबद्दल येत्या काळात कोणती धोरणं ठरवलेली आहेत त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तृणधान्य हा मानवाच्या आहारातला एक अत्यंत महत्त्वाचा घटक. त्यांची लागवड मुख्यत्वे करून पिष्टमय बियांसाठी केली जाते. तृणधान्यांचा उपयोग हा मनुष्याच्या पोषणासाठी, जनावरांच्या खाद्यामध्ये आणि औद्योगिक उत्पादनात वापरल्या जाणाऱ्या स्टार्चसाठी केला जातो. गहू, भात, मका, राई, ओट, सातू, ज्वारी आणि ज्वारी वर्गातली पिकं, बाजरी, नाचणी, वरी, राळा, सावा, कोदरा, बंटी यांचा तृणधान्यांमध्ये समावेश होतो. तुलनेनं शरीरपोषणासाठी कमी खर्चात जास्त ऊर्जा तृणधान्यांमधून मिळते. गहू, भात आणि त्याखालोखाल मका या तीन धान्यांवर जगातले पुष्कळसे लोक आपली उपजीविका करतात. बाकीचे लोक राई, सातू.
Sample complete. Ready to continue?